youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
मी आपल्याला सुरुवातीलाच माझ्या भाषणामध्ये म्हटलं की हा सर्व आलेला सभेला जमाव आहे, हा निष्ठेचा जमाव आहे, सत्याचा जमाव आहे. कुठल्याही एकही रुपया न देता आलेला हा सर्व माझा मतदार बंधू होते. आणि आपणच म्हणता की ही विजयाची सभा, विजयाची सभा याच्यापेक्षा दुप्पटीने याच मैदानावर घेण्याचं मी या ठिकाणी आपल्याला अभिवचन देतो. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य समाजामध्ये मी जन्माला आल्यामुळे माझा समाज माझ्या पाठीमागे आहे. ज्याला 5 वर्ष आमदारकी दिली या जनतेनं, त्यांनी लोकांच्या भावना असतील, लोकांच्या मनातले जे काही विचार असतील ते त्यांनी उडवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून हा बहुजन समाज हा महाराष्ट्रामध्ये जो या ठिकाणी राहतो आहे त्या समाजाने माझ्यावर उत्स्फूर्त असा प्रेम करून या ठिकाणी प्रतिसाद दाखवण्याचा या ठिकाणी आपल्या नजरेसमोर दिसलं. 20 तारखेला मी नक्कीच हा समाज माझ्या पाठीमागे राहून सर्व मतदार बंधू या पंचक्रोशीतला माझ्याबरोबर राहून मला विजय करतील अशी मला या ठिकाणी खात्री आहे. मी 15 वर्ष मी जिल्हा परिषदेमध्ये होतो आणि 5 वर्ष आमदार होतो. जिल्हा परिषदेमध्ये असताना आदिवासी विकास एक वेगळा निधी असतो. त्यावेळेस मी इथले जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे असतील त्यांच्या माध्यमातून ह्या परिसरामध्ये असणाऱ्या आदिवासी वाड्या, ठाकूरवाड्या सगळीकडे मी विकास केलेला आहे. आणि आज तोच प्रेम खऱ्या अर्थाने मला बघायला मिळाला. समाजाला, आदिवासी समाजाला असं त्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये आता आलेलं आहे की आत्ताचा आमदार मनोहर भोईरच व्हायला पाहिजे. त्या दृष्टीने त्यांनी या ठिकाणी माझ्यावर प्रेम दाखवला. आणि कुठल्याही प्रकारचं आपल्याला माहीत असेल, आदितींची सभा संपेपर्यंत एकही माणूस या ठिकाणी उठून गेला नाही. याचा अर्थ की तो समाज खऱ्या अर्थाने माझा मतदार आहे आणि त्यांना काहीतरी माझा मी निवडून यावा ही त्यांच्या मनामध्ये इच्छा आहे. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी हे आले. आपल्याला तर अंदाज असेलच, ज्यावेळेस एखादा जनसमुदाय उत्स्फूर्तपणे येतो सभेला त्यावेळेस आपण किती मतांनी निवडून येऊ शकतो हे जनसमुदाय ठरवतो. तुमची इच्छा आहे की मी सांगावं, मी 15 ते 20 हजार मतांनी नक्कीच या मतदारसंघामध्ये निवडून येईन. 2019चा जो माझा पराभव आहे तो निसटता पराभव होता. त्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी, बदला घेण्यासाठी माझा मतदार बंधू आता एकवटला आहे. आणि 20 तारखेला आपल्याला बघायला मिळेल की सर्व ठिकाणी मशालच आपल्याला त्या ठिकाणी प्रत्येक बूथवर दिसेल आणि प्रत्येक बूथवर मशाली पुढे असणार.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.